अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये सुद्धा असं निदर्शनाला येतं की सर्व सदस्य आम्ही हे एसटी महामंडळाचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यांना चांगलं जीवन मिळालं पाहिजे.
तर मंत्र्याच्या चालकाला 40,000 आणि एसटी कर्मचाऱ्याला 12,000 रुपये पगार हे चुकीचे आहे, असं मंत्री बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
मागणी राज्य सरकारकडे अशी आहे की आता एसटी बऱ्यापैकी त्यांची परिस्थिती सुधारते. एसटी कर्मचाऱ्यांच्या पगाराची जी मागणी होती त्यांची की आम्हाला राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या प्रमाणे एसटीच्या कर्मचाऱ्यांना वेतन मिळालं पाहिजे, ते आता एसटी महामंडळाच्या माध्यमातून देणं शक्य आहे.
एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्याची मागणी हीच आहे की आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करावा. सभापती महोदय, ते लागू होणार आहे का नाही?
आणि अशा माणसाला किंवा न्याय मिळाला पाहिजे, त्याला सातवा वेतन आयोगाच्या बरोबरीनं किमान त्याला दोन पैसे तेवढे पैसे मिळणं त्याला गरजेचं आहे, ही आमची भूमिका.
उन्हात त्या एसटीत बसलं ना तर चौफेर घाम येतं, त्याचे कष्ट अधिक जास्त आहे, त्याला पगार कोण कमी आहे.
हे सर्व नेते मंडळी एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात म्हणून सकारात्मक आहेत. मग घोडं अडलंय कुठं? एसटी कर्मचाऱ्यांची मागणी फक्त एकच आहे की सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावा, तेही इतर महामंडळाला देण्यात आलाय म्हणून, नाहीतर ही मागणी सुद्धा एसटी कर्मचारी लावून धरले नसते. इतर महामंडळाप्रमाणे सातवा वेतन आयोग द्यावा ही मागणी रास्त आहे, त्यामुळे ही मागणी एसटी कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी आहे. बाकीच्या 10 मागण्या मागत नाहीत, फक्त एकच मागणी आहे की सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात यावा.
2 ते 3 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं वेतन राज्य सरकार एवढं करायचंय म्हणजे करायचंय.
एसटी कर्मचाऱ्यांमध्ये अपेक्षा आहे की 19 तारखेला होणाऱ्या सातवा वेतन आयोगावर बैठकीची, ज्यामध्ये सच्चिदानंद पुरी यांनी मुख्यमंत्र्यांसोबत डायरेक्ट बैठक घेणार आहेत. त्यामध्ये विषय फक्त सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्याला लागू करण्यात यावा हाच असणार आहे.
सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवू आपण आणि त्यातून आपण मार्ग काढू. ओके.
एसटी महामंडळातील वेगवेगळ्या संघटनांनी 13 मागण्या मागून एसटी कर्मचाऱ्यांना फसवण्याचे काम केले आहे असे काही कर्मचारी म्हणत आहेत.
इतर 13 प्रलंबित मागण्यांसाठी आता 9 आणि 10 जुलै रोजी आझाद मैदानात धरणे आंदोलन करण्यात येणार आहे.
निश्चितच सच्चिदानंद पुरी यांच्या बैठकीमध्ये एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळणार अशी अपेक्षा सर्व महाराष्ट्रातील एसटी कर्मचाऱ्यांकडून केली जात आहे. कारण सच्चिदानंद पुरी हे टावरवर चढून एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे अशा प्रकारचे आत्मक्लेश आंदोलन केले होते. त्या आंदोलनाची दखल डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि 19 तारखेला त्यांची बैठक आयोजित करण्यात आली. एसटी कर्मचारी वेतन आयोग मागू नये म्हणून एसटी कर्मचाऱ्यांचा पगार रखडण्यात आलाय. एसटी कर्मचाऱ्यांची 7 तारीख ओलांडून गेली तरी त्यांचे पगार आतापर्यंत झालेली नाही. आज 9 तारीख आहे.
एसटी कर्मचाऱ्यांना अजूनही वेतन मिळालेलं नाहीये.
आणि आजच्या तारखेपासून एसटी कर्मचाऱ्यांचे आंदोलन सुरू होणार. त्यामध्ये किती कर्मचारी भाग घेतील हे बघणे फार महत्त्वाचे आहे.
मित्रांनो, सातव्या वेतन आयोगाच्या मागणीवरती जेव्हा आम्ही सर्वजण बसलो काही मंडळी म्हणली नाही तर असं व्हायचं.
मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना विनंती, ज्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस वीज कर्मचाऱ्यांना भरघोस पगारवाढ दिली त्याचप्रमाणे तुम्ही एसटी कर्मचाऱ्यांना भरघोस पगारवाढ द्या. तुम्हाला हे एसटी कर्मचारी त्यांचे जीवनभर विसरणार नाहीत.
महापारेषण, महानिर्मिती आणि महावितरणच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्यात आलेली आहे.
मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्याची मागणी हीच आहे की आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करावा. सभापती महोदय, ते लागू होणार आहे का नाही, हीच भूमिका स्पष्ट करा.